नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आपल्या पार्थ ऑर्गॅनिक farming या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, हा व्हिडिओ स्पेशली कोकणातल्या लोकांसाठी आहे ज्यांच्या काजूच्या बागा आहेत. आपण बघतो आपल्या हिरव्यागार काजूंच्या झाडांमध्ये काही काजूची झाडं अशी पिवळसर पडतात आणि हळूहळू मरून जातात. तर हे का होतं? तर मित्रांनो, ह्याला एक किडा लागतो ज्याला आपण खोड किडा म्हणतो. तो खोड किडा ह्या संपूर्ण झाडाला खाऊन त्याला मारण्याचं काम करतो. तर मित्रांनो, हा खोडकिडा कसा असतो हे आपले लीडर आहेत रुपेश सर यांनी दाखवलेलं आहे. ते बघा कसा किडा झाडातून बाहेर येतो. मित्रांनो, ह्या अशा खोडकिडा, वाळवी, रोटा, हुमणी, गेंडेभुंगा, शेंडेभुंगा या सगळ्यावरती एक जबरदस्त प्रॉडक्ट आहे आपल्याकडे इंडिया ॲग्रोमध्ये, ज्याचं नाव आहे भूअस्त्र सुपर. हा जमिनीतले जे वाईट कीटक आहेत त्यांना मारतो आणि तिथे गांडुळांची संख्या वाढवतो आणि जमीन सुपीक करण्याचं काम करतो. तर आपल्या बागेमध्ये असा कोणता प्रॉब्लेम असेल तर नक्की आम्हाला संपर्क करा. मित्रांनो, ऑर्गॅनिक पद्धतीने आपण आपल्या शेतीचे उत्पादन कसे वाढवू शकतो, आपल्या झाडांची काळजी कशी घेऊ शकतो याचं मार्गदर्शन आम्ही आपल्या शेतावरती येऊन करत असतो. तर भूअस्त्र सुपर हा एक जबरदस्त प्रॉडक्ट आपल्याकडे आहे इंडिया ॲग्रोमध्ये. आपण तो नक्की वापरा आणि इंडिया ॲग्रोचे सर्वच प्रॉडक्ट एक नंबर रिझल्ट देणारे आहेत. तर न यासाठी आम्हाला नक्की संपर्क करा. धन्यवाद.